राष्ट्रीय विद्यालयास थांग या स्पर्धेत अजिंक्यपद. इंडियन मार्शल आर्ट्स थांग या असोसिएशन वर्धा यांच्या वतीने घेण्यात आलेल्या 28व्या राज्यस्तरीय थांग ता अजिंक्यपद स्पर्धेत राष्ट्रीय विद्यालय तमदलगेच्या खेळाडूंनी दैदिप्यमान यश संपादन केले. यामध्ये 2 सुवर्णपदक, 1 रौप्य पदक, 6 कांस्य पदक असे पदक पटकावले. तर या स्पर्धा सब ज्युनियर व ज्युनियर वजन गट वयोगटानुसार स्टाईल 1, स्टाईल 2 दोन प्रकारात घेण्यात आली. यामध्ये यशस्वी झालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: सब ज्युनियर व ज्युनियर सुवर्णपदक अफरार पटेल, नवेद शेख, रौप्य पदक शुभम साळुंके, कांस्य आर्यन गायकवाड, समर्थ गोरे, समर्थ घुनके, अथर्व मिरजे, अथर्व तोडकर, श्रवण जानकर या खेळाडूंनी पटकवले. सुवर्ण पदक प्राप्त झालेल्या खेळाडूंची निवड राष्ट्रीय स्तरावर स्पर्धेसाठी झाली आहे. या स्पर्धेसाठी खेळाचे प्रशिक्षक दीपक सुतार सर, सहाय्यक कुंभार सर, क्रीडा शिक्षिका सौ सुनीता साळुंखे मॅडम, विद्यालयातील सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मनोहर पवार सर व सर्व संचालक यांचे सहकार्य लाभले. समाजकार्य NEWSसाठी तमदलगेहून दत्तात्रय कदम.